Maval तालुक्यामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज कार्यकर्त्यांचा आभार मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. सर्व पक्षातील नेते मंडळी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी खचून न जाता पुढच्या काळामध्ये नगरपालिका असतील, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असेल आणि सोसायटी असतील, यासाठी सर्वांनी एकत्र येऊन पुढच्या काळामध्ये लढा द्यायचा आहे आणि कार्यकर्त्यांची निवडणुका पुढच्या काळामध्ये होणार आहेत. त्यासाठी सर्वच नेते मंडळींनी सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम त्या पुढच्या काळामध्ये केलं जाईल. म्हणून आज बाप्पांना भेगडे यांच्या माध्यमातून हा मेळावा आयोजित केला होता. सर्वच नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच गुरुवारपासून तर शनिवारपर्यंत प्रत्येक भागामध्ये जाऊन बाप्पांना भेगडे हे प्रत्येक भागवाईज नेते मंडळींना घेऊन त्या भागातील सर्व मतदारांचे आणि नागरिकांचे आभार मानणार आहेत. त्याचंही नियोजन या ठिकाणी आज करण्यात आलं. कार्यकर्त्यांना धीर देण्याचं काम आणि कार्यकर्त्यांनी जे काम केलं ते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं, परंतु हे अपयश कशामुळे आलंय हे सर्वांना माहिती आहे आणि पुढच्या काळामध्ये हे अपयश धुवून काढण्यासाठीच कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम नेते मंडळींच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीने केलं जाईल, ही या ठिकाणी ग्वाही देण्यात आलेली आहे. धन्यवाद.